Three, two, one.
तुझ्या पायाशी
नाही म्हणतात का?
आई जगदंबे, आई जगदंबे.
जय महाराष्ट्र पद्धत चॅनल, स्वागत Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आज आहे तेवीस मार्च आणि त्यातले त्यात मला वाटतं आज आहे संडे स्पेशल. तर संडे स्पेशल दिवशी आज आपण काय ते स्पेशल व्हिडिओ काढणार, म्हणजे कशाचं खायचं, म्हणजे आपण फूड ब्लॉगर म्हणजे जी ओळख ओळखीचं होतं पहिलं की फूड ब्लॉगर म्हणून आपल्याला काय म्हटलं ओळखत होते लय जण, आपले व्हिडिओज बघून लोक त्या ठिकाणी जेवायला जायचे किंवा खायला जायचे ती वस्तू किंवा ती पदार्थ. तर आज आज संडे स्पेशल, तर आज असे ठिकाण जाणार आहे जे आपल्याला सोलापूर साईडला भेटते, ते आता आपल्या करमाळ्यात सुद्धा भेटायला लागले. तर फक्त व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओची सुरुवात आपण सगळ्यात पहिले आई जगदंबेचे आशीर्वाद घेत होतो. आता सगळ्यात पहिले चालू आई जगदंबेच्या दारात, त्याचे पाय पडायला की त्याचा आशीर्वाद कायम माझ्या पाठीशी राहू दे आणि डोक्यावर राहू दे. चला मित्रांनो, डायरेक्ट भेटू आई जगदंबेच्या दारात.
तुझ्या पायाशी
नाही म्हणतात का?
आई जगदंबे, आई जगदंबे.
तर मित्रांनो, आता आपण चाललोय सोलापूरचं शीख खायला, जसं तुम्हाला सांगितलं होतं आपण सकाळी शीख खायला. तर आपल्या करमाळ्यात आता शीख भेटते. तर फक्त एवढे की मटनच्या ऐवजी चिकनचं शीख भेटते. चिकन ना, चिकनचं शीख भेटते. तर लखन आणि मी चाललोय आज टेस्ट करायला, कारण भरपूर दिवस झाले आम्हाला म्हणजे जायचं होतं टेस्ट करायला. तर कुठे आहे तर तुम्हाला ते ॲड्रेस माहितीच आहे, तुम्हाला त्या ॲड्रेस येतो, तर तुम्हाला ते ॲड्रेस कळच आपण आता कुठं चाललोय. तर चला मित्रांनो, डायरेक्ट भेटूया शीखच्या गल्लीत, सोलापूर गल्लीत. तर छत्रपती शिवाजी महाराज चौकातनं लेफ्टला जायचं. तर लेफ्टला गेले गेले मस्तपैकी परत राईट घ्यायचं. तर इथनं एकदम स्ट्रेट जायचं. तुम्हाला दाखवतो पुढं कुठं जायचं आपल्याला. थोडं अजून पुढे यायचंच आहे आपल्याला, लय अजून थोडं पुढं नाही, थोडं अजून पुढे. तर चला. तर त्याच्यानंतर इथं एक बँक ऑफ इंडियाचं ए टी एस बी आय बँकचं ए टी एम आहे. त्याच्यातनं आत गाडी घालायची आत. तर आत घातल्यावर ह्या बोळे तर असं जायचं, एकदम स्ट्रेट जायचं. तर चला अजून सरळ जायचं आपल्याला. तर त्याच्यानंतर इथं एक मंदिर आहे. तर मंदिरपासून आपल्याला अजून स्ट्रेटच जायचं. रस्ता बघू शकता इकडे इकडे. इथनं आपल्याला लेफ्ट घ्यायचं, लेफ्ट हा लेफ्ट घेतलं की अजून सरळ जायचं. सरळ गेल्यावर अजून स्ट्रेट गेल्यावर ही जी समोर घरचं रच्चे सायन्स सेंटर बोर्ड लावला एवढा मोठा. तर आता आपण चाललोय रच्चे सेंटर.
थोड़ा थोड़ा मौका मिले यहाँ के. अरे बाप रे, मटन देखा था, अभी चिकन में देख रहा हूँ.
चिकन आहे चिकन.
कुछ कुछ क्या क्या हो रहा है क्या मालूम इधर.
हा कोणती?
कौन सी भी लगो.
दो एक ज्वारी लगाव, एक बाजरी लगाव. लख्या पाय दुखायला लागला इकडं. हान बाला उडी उडी हान बाला. तर लखनने बिर्याणी अगोदर एक संपवलेली इथं.
होते.
तर आता बिर्याणी संपून आता शीख खायला थांबला इथं.
डाएटला आज डाएट नाही, काय नाही आज.
बघ दिशा, बघ किती खातोय तुझ्या प्रेमात. एवढं सुद्धा खायला त्याला पुराणा. मगाशी शॉर्मा, आता बिर्याणी, आता अजून शीख खाणं.
अरे डाके.
एवढं प्रेम दिशा तुझ्यावर. मित्रांनो, आता आपण आलोय खायला इथं. तर इथं तर ही प्लेटची किंमत लखन त्याच्या स्टाईलमध्ये सांग लखन.
दीडशे रुपया.
दीडशे रुपयामध्ये प्लेट आहे.
कांदा.
कांदा आणि चिकनचे पीसेस असे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ पीसेस आहेत. आणि ह्याच्यात पण चिकन आहे अजून आहे, राईस आहे, एक ज्वारी, एक बाजरी आणि इथं मेन
सोलापूर स्टाईलमध्ये, सोलापूर स्टाईलमध्ये भाकरी आहे तो.
तुटती कशी? हा, आता कशी खायची ती?
कुडूक पापडाने. मला माहित नाही, फर्स्ट टाइम खातोय मी.
कशी खायची?
ज्यांना माहिती आहे त्यांनी नक्की या.
हा.
चालेल.
कशी खायची दाखवली एकदा.
काय करायचं माहितीये का?
हा.
ही तरी तरी बघा की फॅट वाढतं आणि आपण डाएटवर ना जरा.
हा.
हे असं असं तरी बाजूला काढायची, बुडवायचं.
तरी लागली त्याला. तर असं खायचं मित्रांनो, हे सगळं खायचं आणि मग सांगतो.
कांदा.
तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपलं क- कडक असू की नरम, आपण गावठी टुच्चा खाणारे माणसं आहेत, चुरून खाणारे माणसं आहेत.
ती बी भातामध्ये हा.
भाता हा आम्ही लय डेंजर तसं बघा. हे असं रस्सा तेल बाजूला काढलं. तर अं, आमचे जेवढे जिम ट्रेनर बघतायत सर, ही बघा, ह्याला म्हणते तेल, ही बाजूला करून टाकले. तर आम्ही असं चुरून खाणार आता. एक नंबर लागते. तर सगळ्यात पहिलं भाकरी चुरायची, हम्म, खायचं चिकन पीस,
हम्म.
काय म्हणतात? कांदा.
कांदा लवकर लवकरात लवकर लाईक अँड सबस्क्राईब करा.
आणि तर त्याच्यानंतर भात, जे आपल्याला आवडतं सगळ्यात जास्त. हम्म. एक नंबर क्वालिटी पण का ये मला काय, मी असंच थांबणार आहे. हा येला का? चल एकदा चल, लंगडत लंगडत खाल्लं रे, लय दु- पोट भरलं रे बाबा.
आई राखे पण काही म्हण, व्हिडिओ काढतो.
पोट भरलं रे बाबा, काय सांगावं. तुझं भरलं का नाही?
लय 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 अरे एवढल्या महिन्याने, दीड महिन्याने भाकरी खाल्ली असेल मी.
लय पोट भरून झालं रे बाबा, लय वाईट. मी तर ते भाकरी पण शीखची खरं क्वालिटी एक नंबर आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला खायचं असेल तर एकदा नक्कीच रचिता चायनीज सेंटरला जावा, शीख खावा, चिकन शीख आणि मटन शीख खायचं होतं आपल्याला. म्हणजे मटन काय झालं, पहिले ते म्हणले बनवून तुम्हाला द्यावं लागेल आणून, आपल्याला एवढा टाइम नव्हता. त्याला म्हणलं चिकन द्या शीख, आणि त्यात दीडशे रुपयाला फक्त चिकन शीख ताट आहे. आणि त्यातले तर आपल्याला त्याने नऊ पीसेस चिकनचे, दोन भाकऱ्या, एवढी बिर्याणी, रस्सा, रस्स्यात चिकन, बिर्याणीमध्ये चिकन, कांदा, लसूण, कांदा पा कांदा लिंबू, भरपूर काय खायला होतं.
कांदा, लिंबू,
ढेकरा ज्या लागलं.
एक माणूस पोट भरत आहे, खाणारा माणूस तरी पोट भरत आहे.
माणूस आमच्यासारखं असलं तरी ऐकलं एवढं पोट भरलं आमचं, आम्ही एवढं खाणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला एकदा नक्की सांगतो, नक्की व्हिजिट करा. तर कुठं रचिता चायनीज सेंटर, सुतार गल्ली, करमाळ्यातला सोलापूर, म्हणजे सगळ्यात चायनीज भेटते. विषयाला हार्ड आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.